सर्वांना नमस्कार. Shri Archana हे यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दररोज किंवा सणाच्या दिवशी शुभ प्रसंगी आपण लक्ष्मी मातेचं स्वागत करताना घराच्या दाराशी उंबरठा पूजन का करतो माहिती आहे का? हा छोटासा विधी आपल्या आयुष्याला सुख, शांती आणि समृद्धीने भरतो. यामागे खोल पौराणिक अर्थ दडलेला आहे. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया उंबरठा पूजनामागचं पौराणिक रहस्य आणि त्याचे ग्रंथातील संदर्भ आणि हे पूजन आपल्या घरात कसा आनंद आणि समृद्धी आणतं. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या लक्ष्मी मातेच्या पवित्र पावलाचा पहिला स्पर्श आपल्या उंबरठ्यावर कसा होतो हे जाणून घेऊया. हा विधी म्हणजे उंबरठा पूजन, ज्याच्याशिवाय लक्ष्मी मातेचं आगमन पूर्णच होत नाही. स्कंद पुराणात स्पष्ट सांगितलेलं आहे, ग्रहद्वारम लक्ष्मीस्थानम तस्मात पूजम पूज्यम सदा नरो. म्हणजे घराचं द्वार हेच लक्ष्मी मातेचं स्थान आहे. आपण सणाच्या दिवशी किंवा दररोज लक्ष्मी मातेला लक्ष्मी माता कुठं कुठं स्व लक्ष्मी माता कोणा प्रवेश कुठं करते? ज्या घरामध्ये स्वच्छता, सुवासिकता असते त्या घरात लक्ष्मी माता प्रवेश करते असं आपल्याला अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. उंबरठा म्हणजे त्या प्रवेशद्वाराचं मुख्य बिंदू, लक्ष्मी मातेच्या घराचा येण्याचा मार्ग. म्हणूनच या मार्गाला पवित्र करण्यासाठी उंबरठा पूजन हा दिवाळीतील एक अविभाज्य, दिवाळीतील म्हणा किंवा दररोजचं म्हणा अविभाज्य घटक मानलेला आहे. तसं तर आपण दररोज करायचं, पण आता वेळेअभावी जर नाही जमलं तर सणाच्या दिवशी, दिवाळी, दसरा किंवा शुभप्रसंगी आपण अवश्य उंबरठा पूजन अवश्य करावं. गरुड पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे, गृहप्रवेशे द्वारदेवतां पूजयेत पूजयेत म्हणजे घरात प्रवेश करण्यापूर्वी द्वारदेवता आणि उंबरठा देवतेचा आपण पूजा अर्चना केल्याने दारिद्र्यता, रोग, नकारात्मकता ऊर्जा घरात येत नाहीत. ही परंपरा पूजेस पूजा करण्याची आहे. त्याचबरोबर घराच्या ऊर्जेचा आणि शुभ शक्तीचा समतोल राखण्यासाठी सुद्धा आहे. वास्तुशास्त्रानुसार उंबरठा हा घरातील ऊर्जेचा रक्षक आहे. तो घरात येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या दोन्ही प्रकारच्या शक्तीवर नियंत्रण ठेवतो. ज्याच्या घरामध्ये घरात म्हणजे ज्या घरात ज्याच्या घरात उंबरठा शुद्ध आणि पूज्य ठेवला जातो तेथे नकारात्मक शक्ती थांबतात आणि लक्ष्मी मातेचा वास टिकून राहतो असंही सांगितलेलं आहे. उंबरठा म्हणजे काय? उंबरठा पूजन म्हणजे घराच्या सीमेरेषेचा सन्मान करणं आहे. तो आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर आपल्या घराच्या प्रवेशद्वारा सुरक्षित ठेवतो. आणि आपण आता उंबरठा पूजन म्हणजे काय, तर थोडक्यात काय तर लक्ष्मी देवीचा वास होतो, नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि लक्ष्मी मातेचा वास टिकून राहतो उंबरठा पूजन केल्याने. उंबरठा पूजन म्हणजे काय, एक सीमारेषेचा सन्मान करणं आहे. ते आपल्या घराच्या संरक्षणाचं प्रतीक आहे. म्हणून रोज त्या उंबरठ्याला आपण म्हणजे रोज आपण उंबरठ्याला पाय पायाने ओलांडतो. म्हणून दिवाळीच्या किंवा शुभ प्रसंगी किंवा दररोज त्याला नमस्कार करून क्षमस्व म्हणतो आणि त्याचा आपण पूजा अर्चना करतो. ही भावना म्हणजेच कृतज्ञतेची अर्चना आहे. ज्याने आपल्याला सुरक्षित ठेवलं त्याला धन्यवाद द्यायचा देणं. लोककथानुसार लक्ष्मी माता म्हणजे कोणत्या म्हणजे कोणत्या घरात येते, मी आधीच सांगितलेले की उंबरठ्या लक्ष्मी माता उंबरठ्याच्या तिथूनच आपल्या घरात प्रवेश करते. आणि ज्या घरात स्वच्छता, सद्भाव आहे त्या घरात ती प्रवेश करते आणि त्या त्या घरामध्ये प्रेम, एकता त्या घरात सदैव टिकून राहते. पहिलेचे लोक म्हणायचे सुद्धा दिवा किंवा सणाच्या दिवशी किंवा कधी उंबरठा स्वच्छ ठेवा, दिवा लावा, कारण लक्ष्मी मातेचा पाय त्या मार्गानेच आत येतो. उंबर अजून एक मला सांगावं असं वाटतं की उंबरठ्याच्या हळदीचं लेपन का करतात, आपल्याला प्रश्न पडतो. तर त्याचं उत्तर मी थोडक्यात सांगते की हळद हे काय मंगलद्रव्य आहे. स्कंद पुराणात आणि ग्रहसूत्रात सुद्धा सांगितलेलं आहे की ग्रहसूत्रात असं सांगितलेलं आहे की मंगलद्रव्य आहे. म्हणूनच आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्याने त्या ठिकाणी पवित्रता, मंगलता वाढते. हळद ही श्री श्री म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे. हळदीचा रंग पिवळा म्हणजे सुवर्ण तेज आणि समृद्धीचं प्रतीक आहे. दिवाळीत उंबरठ्यावर हळदीचं लेपन, दिवाळीत म्हणा किंवा दररोज म्हणा, कोणत्याही सणाच्या दिवशी आपण उंबरठा पूजन केल्यामुळे काय होतं, लक्ष्मी मातेचा प्रवास सुवर्ण मार्गाने होतो असा आपली आपली विश्वास असा विश्वास आहे. वास्तुशास्त्रात हळद ही सात्विक द्रव्य मानलेली आहे. उंबरठ्यावर आपण ती लावली तर त्या भागाची ऊर्जा शुद्ध राहते आणि नकारात्मक कंपनं आत प्रवेश करत नाहीत. हा आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा मी त्याचं सांगितलेलं कारण सांगते की हळदीमध्ये काय असे प्रतिजैविक असं द्रव्य आहे की ते दार आपण जर लावलं हळदीचं लेपन किंवा लावलं तर तिथं काय होतं, माती धूळ साचत नाही आणि जंतू, बुरशी आणि नकारात्मक वातावरण टळतं, सकारात्मक होतं. तर हे कसं करायचं हळदीचं लेपन, हे सोप्या पद्धतीनं सांगितलं आणि खूप सोपी पद्धत आहे, अशी काही फार अवघड नाही. आपण काय करायचं, पहिल्यांदा घराचा उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा, त्याला थोडं कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर हळद पाणी घ्यायचं, गंगाजल घ्यायचं, पवित्र पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद हळद टाकायची, पेस्ट करायची आणि ती पेस्ट उंबरठ्याच्या आडव्या किंवा आपण लाकडी उंबरठा असतोच आपल्या घरात दाराच्या तिथं तिथं व्यवस्थित छानपैकी लावून टाक लावायची. त्याच्यावर आपण एक कुंकाचा ठिपकासुद्धा लावायचा शुभचिन्ह म्हणून. त्याच्यावर हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा आणि एक दिवासुद्धा लावायचा आणि देवतेची प्रार्थना करायची, ओम उंबरठा देवता नमा.
लक्ष्मी मातेचा प्रवेश सुखमय हो असं म्हणायचं. प्रथम आपण ते हे केल्यानंतर तिथं रांगोळी पण काढायची, वर आपल्या दाराला तोरण लावायचं, ह्याचं आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं किंवा जे पा फुलं असलं तर फुलाचं तोरण लावायचं आणि तिथं धूप दीप उदबत्ती ना ते शुद्ध करायचं आणि काय दिवा लावायचा. दिवा कशामुळे लावायचा तर प्रकाश आणि शोभतेचं प्रतीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण मंत्र म्हणायचा, ओम उंबरठा देवता नमा लक्ष्मी प्रवेशम कुरु मे ग्रहा सुख समृद्धी आरोग्यमत आरोग्यमच देही. म्हणजे याचा अर्थ काय की उंबरठा देवता माझ्या घरात लक्ष्मी मातेचा स्थिर वास होऊ दे, सुख समृद्धी आरोग्य प्रदान कर. शेवटी त्याला काहीतरी आपण उदबत्तीनं ओवाळायचं असं आणि एक साखर किंवा गुळा गुळाचं नैवेद्य पण दाखवायचं. उंबरठा हा लक्ष्मी मातेच्या प्रवेशाचा मार्ग मानलेला आहे. उंबरठ्याचं अर्चन म्हणजे पूजन अर्चन म्हणजे हळदी हळदीचं ल हळदीचं लेपन केल्यानं काय होतं की लक्ष्मी माता त्या घरात स्थिर वास करते, कायम वास करते, अक्षय वास करते असं आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. अजून एक त्याचं महत्त्व काय, त्याचे फायदेसुद्धा आहेत, मी सांगते की फायदे काय आहेत. वाईट नजर, दुष्टशक्ती, अशुभ ऊर्जा येत नाही. हळदीच्या सात्विक स्पर्शाने काय होते, घराचं ऊर्जा क्षेत्र शुद्ध होतं. आणि वास्तुशास्त्रानुसार उंबरठा हा ऊर्जेचा प्रवेश बिंदू आहे, म्हणजे तिथूनच आपला प्रवेश एंट्री होते घरामध्ये. हळदीचं लेपन काय होत केल्यानं काय होते की सकारात्मक कंपनी निर्माण होतात, घरामध्ये शांती आनंद टिकून राहतं. हळदीत काय मी आधीच सांगितलेलं की प्रतिजैविक असे गुणधर्म आहेत, त्यामुळे काय होते की धूळ जंतू बुरशी राहत नाही, वातावरण शुद्ध होतं, स्वच्छ राहतं. आणि ह्याच्या वेळेस कसं घरामध्ये ह्याच्यामुळे काय होतं अजून एक फायदा की आपाप आप घरामध्ये प्रेम सौख्य वाढतं. आणि उंबरठा म्हणजे काय तर घराचं सीमारेषा स्थान आहे, त्याची आपण पूजन पूजन अर्चन केल्यामुळे काय होते घरातले बंध अधिक दृढ होतात असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. उंबरठ्यावर हळद लावल्यानं काय होतं की नवीन कार्य, व्यापार, गृहप्रवेश आणि याचं मंगल सुरुवात मंगलमय होते, कारण हळद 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 ही शुभदायक आहे असं सांगितलेलं आहे अध्यात्मामध्ये. आपण दर दररोज खरं तर हे उंबरठा पूजन करायचं, पण आता वेळेचा अभाव असला तर सणावाराला तर हमखास आपण हे उंबरठा पूजन करायचं. त्याच्यामुळे काय होतं की लक्ष्मी मातेचा कृपा कटाक्ष अखंड राहतो, घरामध्ये धन धान्य आरोग्य आणि आनंद वाढतो. हा उंबरठा पूजन एक छोटासा विधी आहे, पण आपल्या त्यासोबत आपल्या घरा घराच्या रक्षकाला एक दिलेला एक सन्मान पण आहे, ज्याने आपल्याला आपलं घर आपलं सुर वर्षभर सुरक्षित राहतं किंवा कायम सुरक्षित राहतं आणि त्याला एक भा मनो मनो मनोमनी नमस्कार सुद्धा करायचा. हळद काय आहे, शुभारंभ, पवित्रता, आरोग्य, आरोग्यासाठी उंबरला आपण उंबरठ्यावर लावायचं. त्याच्यामुळे घ काय होतं, घरात लक्ष्मी, आरोग्य आणि आनंदाचं स्वागत होतं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशा धा पवित्र आणि धार्मिक माहिती आणखी शेअर कर करत राहणार आहोत. उंबरठा पूजन म्हणजे आपल्या घराच्या संरक्षणाचं, शुभतेचं, समृद्धीचं प्रतीक आहे. हळदीचं लेपन म्हणजे लक्ष्मी मातेच्या पावलासाठी सुवर्ण मार्ग तयार करणं.